मस्करीतून लळिंग शिवारात कॉम्प्रेसरने गुदद्वारात हवा भरलेने चौदा वर्षीय बालकाचा मृत्यू, मोहाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. टायरच्या दुकानात काम करणाऱ्या बालकासोबत मस्करी करणे दोघांना चांगलेच महाग पडले आहे. दोघांनी कॉम्प्रेसर मशीनने बालकाच्या गुदद्वारात हवा भरल्याने चौदा वर्षीय बालकाचा मृत्यू झाला. गुरुवारी सहा जून रोजी लळिंग शिवारातील पंचरच्या दुकानात ही घटना घडली. याप्रकरणी मोहाडी पोलीस ठाण्यात गुरुवारी रात्री उशिरा बारा ते साडेबारा वाजेच्या सुमारास दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. धुळे शुक्रवारी सात जून रोजी मोहाडी नगर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लळिंग शिवारातील सिटी पॉइंट हॉटेलच्या आवारात मोहम्मद मुजाहिद आलम यांचे टायर पंचरचे दुकान आहे. या दुकानात त्यांच्यासोबत त्यांच्या साडूचा मुलगा मोहम्मद खालिक मोहम्मद गनीब हा देखील काम करायचा. त्यांच्या दुकानाशेजारीच महेंद्र गॅरेज असून त्या ठिकाणी रोहित राजू चंद्रवंशी व शिवाजी लक्ष्मण सुळे हे दोघे काम करतात. शेजारीच दुकान असल्याने खालिक हा त्यांना चांगला ओळखत असे. गुरुवारी नेहमीप्रमाणे दोघांचे दुकान उघडे होते. मात्र मोहम्मद मुजाहिद आलम हे सकाळी दहा वाजेच्या सुमारास कामानिमित्त घरी गेले होते. त्यामुळे खालिक हा दुकानात एकटा होता. यावेळी शिवाजी सुळे व रोहित यांनी त्याची मस्करी करताना त्याच्या गुदद्वारात कॉम्प्रेसर मशीनने हवा भरली. यामुळे मोहम्मद खालिकच्या पोटात हवा गेल्याने त्याला त्रास होऊ लागला. त्यामुळे शिवाजी व रोहित या दोघांनीच त्याला उपचारासाठी हिरे रुग्णालयात नेले. त्या ठिकाणी खालिक याला आयसीयू मध्ये भरती केलेले होते. डॉक्टरांनी आतड्यांना व नसांना दुखापत झाल्याचे सांगितले. तसेच ऑपरेशन करावे लागणार असल्याचे सांगितले. मात्र ऑपरेशन थिएटरमध्ये नेले असता त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर मोहम्मद मुजाहिद आलम यांनी मोहाडी पोलीस ठाण्यात धाव घेत फिर्याद दाखल केली. त्यानुसार शिवाजी लक्ष्मण सुळे व रोहित राजू सूर्यवंशी या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पोसई संदीप काळे करीत आहेत.